आज सकाळपासून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. त्यातच समुद्राला देखील मोठं उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या मांडवी या समुद्रकिनारी आहोत आणि या मांडवी जेटीवरून आपण ही संपूर्ण समुद्राची दृश्य पाहतोय. जवळपास 4 ते जवळपास 5 मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या समुद्रामध्ये उसळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर सध्या अशीच स्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. मोठं उधाण जे आहे ते सध्या समुद्राला आलेलं आहे. गेले 4 दिवस रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. आज देखील सकाळपासूनच पाऊस जो आहे तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बरसत आहे. त्यातच रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे आणि त्यातच आता अजस्त्र लाटांचं तांडव जे आहे ते समुद्र किनारपट्टीवर आपल्याला पाहायला मिळतंय. कोकण किनारपट्टीवर संपूर्णतः ही अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मग मांडवी असेल, रत्नागिरी असेल, भगवती असेल, त्याचप्रमाणे हर्णे असेल, गुहागर असेल, दाभोळ असेल, या सर्वच समुद्र किनाऱ्यांवर सध्या अजस्त्र लाटांचं तांडव जे आहे ते पाहायला मिळते. समुद्रात जवळपास 4 ते 5 मीटर उंचीच्या लाटा उसळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढचे 2 दिवस हे मोठं उधाण जे आहे ते असंच राहण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे समुद्रकाठच्या नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने लाटा ज्या आहेत त्या या समुद्रामध्ये उसळताना पाहतोय. त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिकांनी देखील सावधानता आणि सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.